नमस्कार. साहित्यकेसरी काव्यस्पर्धा 2024-25साठी मी माझी वाहतुकीचे नियम पाळू ही कविता पाठवत आहे. कवितेला सुरुवात करतो आहे. सुसाट गती सांभाळ मित्रा, यम पुढे विक्राळ मित्रा. सुसाट गती सांभाळ मित्रा, यम पुढे विक्राळ मित्रा. वाहतुकीचे नियम पाळू, वाहतुकीचे नियम पाळू, न सांगून येईल काळ मित्रा. सुसाट गती सांभाळ मित्रा, यम पुढे विक्राळ मित्रा. ही नौजवानी तडफडती, रक्तरगात उसळती. ही नौजवानी सडसडती, रक्तरगात उसळती. गाडी आली हातात, फेरफटका रोडवरती. न स्टंटबाजीच्या नादात, स्टंटबाजीच्या नादात आला खड्डा आड मित्रा. सुसाट गती सांभाळ मित्रा, यम पुढे विक्राळ मित्रा. वाहतुकीचे नियम पाळू, वाहतुकीचे नियम पाळू, न सांगून येईल काळ मित्रा. सुसाट गती सांभाळ मित्रा, यम पुढे विक्राळ मित्रा. सिग्नल वरचा लाल दिवा, सिग्नल वरचा लाल दिवा, बघून थांबायचे लक्षात ठेवा. हिरवा पिवळा म्हणतो बघ, सांभाळून तू चाल भावा. नो पार्किंगला ना गाडी लावू, नो पार्किंगला ना गाडी लावू, होईल दंड तत्काळ मित्रा. सुसाट गती सांभाळ मित्रा, यम पुढे विक्राळ मित्रा. वाहतुकीचे नियम पाळू, वाहतुकीचे नियम पाळू, न सांगून येईल काळ मित्रा. सुसाट गती सांभाळ मित्रा, यम पुढे विक्राळ मित्रा. बाळगू सदैव हेल्मेट, होणार नाही चेकमेट. सदैव बाळगू हेल्मेट, होणार नाही चेकमेट. वाहनात बसलो चारचाकी, बांधून घ्यावा सीट बेल्ट. तुम्हीच तुमचे भाग्य विधाते, तुम्हीच तुमचे भाग्य विधाते, हाती जीवनाची नाळ मित्रा. सुसाट गती सांभाळ मित्रा, न सांगून येईल काळ मित्रा. नका चालवू मनमर्जी, नका चालवू मनमर्जी, बेतेल जीवावर हलगर्जी. नियम सुरक्षित रहदारीचे पाळावे सदा सरजी.
मदतीस ते पोलीस दादा, मदतीस ते पोलीस दादा, उभे सांज सकाळ मित्रा. सुसाट गती सांभाळ मित्रा, यम पुढे विक्राळ मित्रा. वाहतुकीचे नियम पाळू, वाहतुकीचे नियम पाळू, न सांगून येईल काळ मित्रा. सुसाट गती सांभाळ मित्रा, यम पुढे विक्राळ मित्रा. लढीबाळ तू एकुलताच, लढीबाळ तू एकुलताच, का लावून घेसी नाद भलताच. लढीबाळ तू एकुलताच, का लावून घेसी नाद भलताच. हळू चाल अन सुखरूप जा, प्रेमातुर घरी मुमताज. वृद्ध बिचारे आई वडील, वृद्ध बिचारे आई वडील, करतात तुझा लाड मित्रा. सुसाट गती सांभाळ मित्रा, यम पुढे विक्राळ मित्रा. वाहतुकीचे नियम पाळू, वाहतुकीचे नियम पाळू, न सांगून येईल काळ मित्रा. सुसाट गती सांभाळ मित्रा, यम पुढे विक्राळ मित्रा. सुसाट गती सांभाळ मित्रा, यम पुढे विक्राळ मित्रा. नमस्कार.